नांदेडमधील ट्रॅक्टर अपघात प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टर चालकासह विहीर मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nanded च्या आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 8 महिला मजुरांचा मृत्यू झाला. ट्रॅक्टर दुर्घटनेप्रकरणी ट्रॅक्टर चालकासह विहिरीच्या मालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 25 वर्षीय ट्रॅक्टर चालक नागेश आवटे आणि शेतविहीर मालक दगडोजी शिंदेवर गुन्हा दाखल आहे. लिमगाव पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पार्वतीबाई बुरड या महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात Nanded जिल्ह्यातील आलेगाव या ठिकाणी ही धक्कादायक अशी घटना घडली, ज्यामध्ये 8 महिला मजुरांचा त्या विहिरीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. तर हळद काढणीसाठी शेतात या महिला मजूर जात होत्या, मात्र त्या दरम्यान ट्रॅक्टर विहिरीत पडला आणि त्यानंतर हा भीषण अपघात झाला. खरं तर या ठिकाणी
महसूल प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, कुणी या ठिकाणी गडबड करू नये.
Nanded च्या आलेगावमध्ये धक्कादायक घटना घडली. या ठिकाणी आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टर चालकासह विहीर मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धक्कादायक अशी घटना घडली, ज्यामध्ये तिघांना वाचवण्यात यश आलं, मात्र 8 महिला मजुरांचा यामध्ये दुर्दैवी बुडून मृत्यू झाला. ट्रॅक्टरची ट्रॉली सुद्धा नंतर बाहेर काढण्यात आली. 8ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. मात्र या संदर्भात, या धक्कादायक घटनेसंदर्भात ट्रॅक्टर चालकासह विहीर मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला.